Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. हिवाळा आला आहे, तसे लाल गाजर मार्केटमध्ये येतात, तर आपण या गाजरांचा आपण हलवा बनवूया. तर साहित्य घेतलेले आहेत. एक किलो गाजर घेतलेले आहेत मी किसून, अर्धा लिटर दूध घेतले आहे, म्हैशीचं दूध घेतलं आहे अर्धा लिटर साईसकट. थोडे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मिक्स, काजू बदाम आणि मनुके. हा मावा घेतलेला आहे शंभर ग्राम, एक वाटी साखर घेतलेली आहे, वेलची पावडर घेतलेली आहे अर्धा चम्मच आणि तूप घेतलेले आहे तीन चम्मच मोठे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता पहिले मी तूप घालते, तीन चम्मच घालते मोठे. त्याच्यामध्ये गाजर टाकूया आपण, गाजराचा किस. आणि तुपावरती चांगलं परतून घेऊया. तुपावर परतल्याने गाजराचा कलर तसाच लाल राहतो, चांगला कलर येते त्याला. आता आपल्याला चार पाच मिनिटं चांगलं गाजर परतून घ्यायचं तुपावरती. मीडियम गॅसवरतीच परतायचं आहे आपल्याला, एकदम फास्ट करायचे नाही गॅस. आता चार पाच मिनिटं आपल्याला झालंय परतून. आता आपण दूध घालूया. आता आपण दूध घातलेलं आहे. दूध रूम टेम्परेचरवरचाच घाला, एकदम थंड घालू नका फ्रीजमधला डायरेक्ट, कारण गाजर शिजायची प्रोसेस मग स्लो होते थंड टाकल्याने दूध. मग शक्यतो कोमट दूधच घाला. आता आपण गाजर दुधामध्ये शिजवून घेऊया चांगली मऊ. आता दूध घालून दोन तीन मिनिटं झालेले आहेत, आपले उकळी आलेले आहे दुधाला. तर आपण दोन मिनिटं झाकण ठेवूया त्याच्यावर, म्हणजे चांगली मऊ शिजतील गाजर. दोन तीन मिनिटं झालेले आहेत.
आपल्याला अजून थोडं दोन तीन मिनटं शिजवायचं झाकण ठेवून. अजून दोन तीन मिनटं झाकण ठेवूया. दोन तीन मिनटं झालेले आहेत, आपण बघूया. आता आपले गाजर मऊ झालेले आहेत चांगले. आता दूध आटत तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे ओपनमध्येच. पूर्ण आटून घ्यायचं आहे दूध. आता पाच मिनटं झालेले आहेत, तर बऱ्यापैकी आटलं आहे आपला हलवा. तर मिक्स करा व्यवस्थित, नाहीतर खाली लागते असं. आता दूध आटलेलं आहे, आता आपण साखर घालूया याच्यामध्ये. मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे जास्त गोड खात असेल तुम्ही दीड वाटी सुद्धा घेऊ शकता. गाजर पण तशी गोड असतात, तर एक वाटी साखर पुरेशी होते एवढ्या एक किलो गाजरला. आता साखरेला पाणी सुटले ते पण आपण आता आटवून घेऊया. आता झाकण वगैरे ठेवायचं नाही, ओपनमध्ये आटवायचं आहे आपल्याला. पण आता आटवून घेऊया साखरेचं पाणी. आता साखरेचं पाणी आटत आले, आता आपण मावा घालूया याच्यामध्ये. पूर्ण मिक्स करूया तो. चांगलं मिक्स करून घेऊया. आता मावा घातल्यावर जरा पातळ होईल परत. परत आपण दोन मिनिटं चांगलं आटवून घेऊया. आता एका बाजूला फोडणी पात्र ठेवलेलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये थोडा तूप घालते एक चम्मच. तर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घेऊया तळून थोडे.
एक मिनिटासाठी असे तुपावर थोडे पर परतून घेऊया. त्याच्याने आपल्या हलव्याला चांगला खमंगपणा येतो. हे ड्रायफ्रूट तळल्याने नटी फ्लेवर येते चांगलं. डायरेक्ट न घालता असे तुपावर थोडे परता आणि मगच घाला. आता आपले मनुके फुललेले आहेत बघा ड्रायफ्रूटमधली. एवढं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ते आपण हलव्यामध्ये घालूया सगळं आणि मिक्स करूया चांगलं. आता आता आपला हलवा तयार झालेला आहे. वेलची पावडर घालायची आपल्याला लास्टमध्ये. आता आता आपला हलवा तयार आहे. मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कसं झाले ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.